मित्रांनो, आज आहे पाच मार्च. पाच मार्च आज कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कांद्याचे बाजारभाव बघता येईल. जे कोणी सबस्क्राईब केले नसेल त्याला आपला व्हिडिओ दिसणार नाही. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती सोळा हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे ब्याऐंशी रुपये. बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती तीन हजार पंच्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती चार हजार तीनशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती तीन हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती नव्वद हजार क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे बावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार साठ रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती दोन हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती पाच हजार आठशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती चोवीस हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार पन्नास रुपये. पुढची बातमी आहे जुन्नर आळे फाटा चिंचवड. आवक होती सहा हजार नऊशे चौतीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार दहा रुपये.